कणकवली बांदकरवाडी येथील कोरल अपार्टमेंटच्या मुलांनी एकत्र येत सायंकाळचा वेळ नामस्मरण आणि भजनात रमवला. यंदाच्या उन्हाळी सुट्टीत आभासी आणि डिजिटल विश्वातून शरीर आणि मनाची आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी हा उपक्रम विशेष ठरला अशी प्रतिक्रिया व्यक्त होते आहे. उन्हाळी सुट्टीत खेळ, धमाल, मौजमजा, मस्ती करण्यासाठी मुलांसाठी मुबलक वेळ उपलब्ध होता. या सुट्टीत काही मुलं विविध शालाबाह्य उपक्रम आणि आभासी डिजिटल विश्वामध्ये रमलीसुद्धा होती. कोरल अपार्टमेंटच्या मुलांनी दिवसभरच्या खेळ आणि अन्य दैनंदिन उपक्रमांसोबत अपार्टमेंटमध्ये संध्याकाळच्या वेळी विविध सदनिकांमध्ये जाऊन नामस्मरण आणि भजन केले. शालेय अभ्यास आणि खेळासोबतच मुलांमध्ये आध्यात्मिक उन्नती व्हावी या हेतूने कोरल अपार्टमेंटमधील रहिवासी उदय करंबेळकर यांनी पुढाकार घेत मुलांना नामस्मरणाची ओळख करून दिली. मुलांनी टाळ मृदुंगाच्या साथीने नामस्मरण आणि भजन सादरीकरण केले. यात स्वानंद करंबेळकर, वेदांत बापर्डेकर, वृद्धी खाडी, प्रेम पाचकुडे, दक्ष पाचकुडे, निधीश पालव, निष्ठा सावंत, परी कडकोळ, प्रेम कडकोळ, अन्वयी दळवी, मानस राणे अशा मुलांनी सहभाग घेतला. तर दत्ता डेगवेकर, सौ सविता डेगवेकर, सौ अंजली बापर्डेकर, यश राणे, जयेश सावंत यांच्यासह अन्य पालकांनी सहभागी होत मुलांना प्रोत्साहन दिलं.